CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात बैलपोळा उत्साह साजरा. माझ्या सर्जो राजाला माझ्या तालुक्याची इडापिडा जाओ, बळीचे राज्य येवो, जगाचा पोशिंदा हा टिकला पाहिजे. महिला जिल्हा अध्यक्ष ज्योतिताई पावरा. खानदेशातील संस्कृतीप्रमाणे पोळ्याच्या दिवशी बैलाला आंघोळ घातली जाते, साज चढवला जातो व पूजा करून पुरणपोळीचे नैवेद्य भरवला जातो. आजच्या दिवशी बैल यांच्याकडून कोणतेही काम करून घेतले जात नाही व त्यांना दिवसभर विश्रांती दिली जाते. संध्याकाळी बैलांना सजवून गावात वाजत गाजत मिरवणूक काढली जाते व गावातील नातेवाईकांकडे बैलांचे पूजन केले जाते. आपली कृषी परंपरा अधोरेखित करणाऱ्या जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजाचा पक्का साथी कष्टकरी बैलांसाठी मानाचा दिवस असतो. कष्ट हवे मातीला, चला जपूया सर्जराजाला. शेतकरी बांधवाचा सच्चा मित्र असलेल्या सर्जराजाप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्याचा हा उत्साह आहे. कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला आणि बळीराजाशिवाय देशाच्या प्रगतीला काहीच पर्याय नाही. यावेळी शरदचंद्र पवार गटाचे महिला जिल्हा अध्यक्ष ज्योतिताई पावरा यांनी तालुक्यात विविध ठिकाणी पोळा सण साजरा होत असताना भेटी देऊन बैलांचे पूजन केले व माझ्या राजा सर्जराजाला माझ्या तालुक्याची इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, तुझ्या या दिवसाला नतमस्तक होतो. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.